नमस्कार, आपण आता आहोत डॉक्टर श्रीनाथ कवडे सरांसोबत आणि त्यांच्याकडनं आपण शेंद्री या झाडाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत.
शेंद्री या झाडाचं शास्त्रीय नाव आहे bixaorellana. बिक्सा हे नाव वनस्पती वर्गीकरण शास्त्राचे जनक असलेले कार्लोस लिनायस यांनी ठेवलं. आणि मजेशीर गोष्ट या ठिकाणी अशी आहे की ही जी वनस्पती आहे त्याचा उपयोग गेले शेकडो वर्ष हे नैसर्गिक डाय म्हणून वापरला जायचा. आणि हा डाय हे सेंट्रल अमेरिकेतील विशेष करून जे याचं ओरिजिन आहे जगभरामध्ये मधल्या काळामध्ये गेल्या 300-400 वर्षामध्ये जगभरातील भारत किंवा आफ्रिका, साऊथ अमेरिका या भागामध्ये त्याचा प्रचार प्रसार केला गेला आणि त्याची लागवड केली गेली. कार्लोस लिनायसने या वनस्पतीचं नाव ठेवलं बिक्सा. बिक्सा हे अशा अर्थाने की कॅरेबियन बेटांच्या मध्ये जे अनेक पुरातन संस्कृती होऊन गेले, जसं की टियाना जी संस्कृती होती, या संस्कृतीचे लोक याला बिक्सा असं म्हणायचे. आणि या वनस्पतीच्या फळांपासून किंवा बियांपासून जो रंग निघतो तो त्यांच्या बॉडीला लावायचे. आणि काही कालांतराने ती संस्कृती, ती भाषा ही नामशी झाली आणि कार्लोस लिनायसचं वाटलं की या वनस्पतीला आपण त्यांच्या भाषेचं नाव दिलं गेलं पाहिजे.
अरे वा, म्हणजे याच्या त्या नावामुळे ती भाषाही जिवंत आहे या नावामुळे.
जिवंत राहिली या नावामुळे.
अरे वा.
जसं की इन्का संस्कृती आहे, तसंच अनेक संस्कृतीच्या नामाशी झाल्या, त्यापैकी टियाना एक होती.
अच्छा.
आणि ओरेलाना ही अशा अर्थाने की एक फ्रान्सिसो डी ओरेलाना नावाचा एक्सप्लोरर होता, त्यांनी अनेक वर्ष अमेझॉन नदीच्या खोऱ्यामध्ये एक्सप्लोरेशनचं काम केलं आणि त्यांचं नाव या वनस्पतीला दिलं.
अरे वा.
ही वनस्पती ही मध्यम आकाराची वाढणारी वनस्पती आहे.
बर.
कमी अधिक पावसाच्या भागात वाढते, बर्फ असलेल्या ठिकाणी ही वाढत नाही.
आणि अच्छा,
त्याच्यामध्ये सब ट्रॉपिकल आणि ट्रॉपिकल कंट्रीजमध्ये ही वनस्पती चांगली वाढू शकते.
आणि याचं नाव काय काय असतं सर? म्हणजे मराठीत वेगळं आहे.
याला शेंद्री म्हणतात, सिंदूर असंही म्हणतात, टियानो असं टियानो भाषेमध्ये जी आहे बिक्सा हे पण त्याला म्हणतात.
अच्छा.
आणि याची जी पानं असतात ही अशी हार्ट शेप असतात, जरा ब्रॉड असतात, फार आयडेंटिकल अशी असतात. याला फुलं फार सुंदर येतात, पिंक कलरची फुलं अशी गुच्छामध्ये येतात.
अच्छा.
आणि तुम्ही जर एक वैशिष्ट्य बघितलं असेल तर ही जी त्याची फळं आहेत याच्यावरती काटे दिसतात लाल रंगाचे, पण ते इतके काटेदार नाही, ते मऊ काटे आहेत. परंतु तुम्ही जर ते फोडलं तर तुम्हाला जाणवेल की या फळामध्ये हे अजून पक्व झालेले नाही आहेत, असे बिया तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता. परंतु दुसऱ्या काही गुच्छांच्या मध्ये आपण जर हे फोडलं तर तुम्हाला जाणवेल की ह्या ज्या बिया आहेत याचा वापर हा डाय काढण्यासाठी केला जातो. आता हे बऱ्यापैकी पक्व झालेले आहेत. जर तुम्हाला मी दाखवतो की याच्यामध्ये हे रंग शेंदूर, लिटरली शेंदूर रंग हा त्याचा झालेला आहे.
हो.
हा शेंद्री रंग झालेला आहे. याचा वास देखील असं जेंटल स्मेल येतो.
अच्छा.
आणि आपल्या इथं हनुमानाला शेंदूर लावण्यासाठी याचा वापर केला जायचा.
हो, सेंदूर लावतात. बरोबर.
आणि ही जी वनस्पती आहे याचा जो डाय आहे या डायचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो जगभरामध्ये.
हम्म. हम्म.
ब्राझील असेल, सेंट्रल अमेरिकेतले काही कंट्रीज असतील, भारतासारखे काही कंट्रीज असतील, एशियन काही कंट्रीज आहेत, ते याचा डायचं एक्स्ट्रॅक्ट करतात आणि जगभरामध्ये त्याचा वापर केला जातो.
हम्म. अच्छा, अजून कशात याचा वापर होतो? हा.
विशेष करून फूड इंडस्ट्रीमध्ये जे नॅचरल डाय आहे, कारण काय की हा डाय वापरल्याने ते जे काही खाद्यपदार्थ असतील त्याचं नॅचरल टेस्ट, त्याचा फ्लेवर तो जात नाही, तो तसाच राहतो, मेंटेन राहतो, म्हणून याला फूड इंडस्ट्रीमध्ये याचा वापर केला जातो.
हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
तसंच कॉस्मेटिक इंडस्ट्रीमध्ये विशेष करून कॉस्मेटिक प्रोडक्ट्स असतील त्यात त्याचा वापर केला जातो, नेल पॉलिशमध्ये वापर केला जातो, तसंच हे लिपस्टिकमध्ये पण केलं जातं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काही देशांमध्ये या झाडाला लिपस्टिक ट्री देखील म्हणतात.
अरे वा.
तुम्ही डाय बघितला की अत्यंत असं छान एक त्याचं कंटेंट हे तुम्ही बघू शकता. या बियांच्या वरून हा डाय असा तयार झालेला आहे.
हम्म.
आणि हा जो लाल रंग दिसतो हा लाल नसून तो शेंद्री आहे. याचं कारण असं की याच्यामध्ये 80% बिक्सिन नावाचं एक ॲक्टिव्ह केमिकल असतं.
हम्म. बर.
आणि तुम्ही जर थोडं जर त्याच्या कडेली बघितलं तर पिवळट रंग पण दिसतो. तो ॲक्च्युअली येल्लो नाही आहे पण येल्लोइश आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याचं कारण असं की याच्यामध्ये ओरेलिन नावाचं एक ॲक्टिव्ह प्रिन्सिपल असतं, पिगमेंट असतं, आणि त्याच्यामुळे हा एक येलोइश रंग दिसतो.
अच्छा.
असा हा रेडिश पण नाही आहे, येलो रेड नाही आहे, येलो नाही आहे, पण हा शेंद्री आहे.
अच्छा. हम्म.
हे त्याचं येलो आणि रेडचं कॉम्बिनेशन ह्याचं शेंद्री रंगाचं झालेलं आहे.
अच्छा. अरे वा.
आणि आपल्या इथे अनेक वर्षापासून महिला सिंदूर लावतात.
हम्म. हो.
तर सिंदूर लावण्यासाठी ही वनस्पती पूर्वी वापरली जायची.
वापरायचे. अच्छा.
काळानुरूप हे अनेक केमिकलयुक्त सिंदूर हे मार्केटमध्ये आले, रेडीमेड आले, त्याच्यामुळे ही वनस्पतीचा वापर हा कमी कमी होत गेलेला आहे,
रेडीमेड मिळालं. आणि हा आता बहुतेक बऱ्याच ठिकाणी कमी पण झाला असेल.
कमी पण झालेला आहे.
झाला.
याची लागवड जर केली आणि एक नैसर्गिक डाय असलेला की ज्याचा आपल्याला काही तोटा नाही आहे अशा प्रकारच्या वनस्पती लावल्या आणि एक नैसर्गिक डाय म्हणून याचा वापर केला गेला, सिंदूर लावला गेला, तर मला असं वाटतं नक्कीच याचा, कारण काय की अनेक लोक सांगतात की जे केमिकलयुक्त डाय आहे ते वापरल्यामुळे की स्किन कॅन्सर पण काही लोकांना झालेला आहे आणि ते नैसर्गिक असेल तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो.
हम्म. अच्छा. आणि हम्म. हो हो, बरोबर. आणि याचे सर बिया वाळल्यानंतर त्या लावता येतात का, किंवा त्याचा काय उपयोग नंतर?
बियांपासून तुम्ही ही वनस्पती वाढू शकता.
हा.
आणि तुम्ही बघितलं असेल की गुच्छामध्ये येतात अनेक या झाडावरती फळं लागले आहेत, फळांच्या मध्ये अनेक बिया असतात, त्या बिया तुम्ही जर रुजवल्या तर तुम्ही स्वतःही देखील झाडं तयार करू शकता.
अच्छा. हम्म. ते याच्यावरच वाळतात का ते बिया? आणि
याच्यावरतीच वाळतात. या ठिकाणी इथं तुम्ही बघू शकता याच्यातल्या बिया त्या गेलेल्या आहेत, हे मागच्या वर्षीच आहे.
अच्छा, हे वाळून गेले.
ही जी फळं आहेत ही वाळून गेलेली, सुकलेली आहेत.
हो हो
याच्या सगळ्या ज्या बिया आहेत या काही पडलेल्या आहेत, काही अशाच आहेत.
हो हो.
परंतु तुम्ही हे जे सुकल्यानंतर याची पावडर करतात आणि त्याचा देखील वापर आपण करू शकतो.
अच्छा. मग
मुळातच जेव्हा ते असे यंग असतात, रादर काय हे ऑरेंज जे दिसतात हे तुम्हाला परत परत एकदा दाखवतो.
हम्म.
हे अत्यंत अमेझिंगली असं ते शेंदूर, लिटरली शेंदूर यातनं बाहेर येतो.
हो हो, खूप हा
हा असं शेंदूर तुम्ही बघू शकता. मला असं वाटतं इतकं सुंदर झाड, कलरफुल bixaorellana हे सगळ्यांना आवडेल आणि एक नैसर्गिक डाय असलेली वनस्पती ही आपल्या आसपास असावी असं मला वाटतं.
कलर खूपच सुंदर आलाय. हा. आणि सर याची जी फुलं येतात तर त्याच्यामध्ये मकरंद असतो काय? मधमाशा येत?
मकरंदपेक्षा सुद्धा याच्यावरती ज्या मधमाशा येतात ते पोलन्स घ्यायला येतात.
हा. अच्छा.
हा, आपल्या इथल्या भागामध्ये या परिस्थितीमध्ये हे झाड चांगलं स्टेबल झालेलं आहे. जरी ते सेंट्रल अमेरिकेतलं असलं तरी हे काही प्रमाणामध्ये याची लागवड केली आणि एक नैसर्गिक डाय आपण जर मिळू शकलो तर नक्कीच हे अत्यंत उपयुक्त असं प्लांट आपल्याला उपलब्ध आहे.
हम्म. अरे वा वा, खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद श्रीकिशनजी.